म्हणजे हा चांगला कापूस इथे येतो आणि हा प्रोसेसला घेतला जातो पुढे. बाकीचं जे तुमचे डस्ट पार्टिकल वगैरे आलं ते वेस्ट कलेक्ट होऊन ते वेस्ट कलेक्टेड होतो बाजूला. आणि हा चांगला पार्टिकल इथं मटेरियल येतं ते पुढं असं पुढं पुढे फ्लो होत जातो.
हा कापसाचा प्रोसेस पलीकडच्या जातात.
पलीकडे साईडला जातो. हा मेन पासून जो चांगला कापूस आहे तो प्रोसेसला घेतला जातो. जो खराब होतो ते पाईप मधून आत येतं, तिकडे वेस्ट वेस्ट कलेक्शन म्हणून तिथं कलेक्ट झालं. तर जरा जरा काढा त्याला, थोडं घे, थोडं घ्या. तर द्या, असून त्यांना दाखवायचं आहे मला.
काय
हे बघा, हा कापूस जो जिथं आपण मिक्सिंगला टाकला होता त्याच्यामध्ये सगळं पार्टिकल्स वगैरे क्लिअर करून जो क्लीन कॉटन आहे तो थोडं प्रोसेसला येतो.
ओरिजिनल
ह्याच्यातलं जर 100 किलो आपण तिथं कापूस टाकला असेल तर 15 किलो हा वेस्टेज तयार होतं आणि 85% कापूस हा प्रोसेसला पुढे येतो. शॉर्ट फायबर वगैरे सगळं कमी होऊन चांगला कॉटन आहे तो पुढे प्रोसेसला येतो.
मेडिकलला हाच वापरतात.
नाही, मेडिकलसाठी वेगळा स्पिनिंग तयार करतो मी. मोठी ताकद वाढते जी पुढे आपल्याला स्पिनिंगला उपयोगी पडते. पुढं तुम्हाला प्रोसेस दाखवतो ते कशी होते. आता याच्यापासून एक कॅन्स रोविंग मध्ये तयार होतात. 6 कॅन आहेत तिकडे, 6 कॅन आहेत. 6 कॅन मधले 6 रोईंग घेऊन आपण एक कॅन एक रोईंग बनवतो. कारण की कापसामध्ये जी ताकद असते ते एकमेकात मिक्स करून ताकद वाढवून ते रोईंगची ताकद वाढवून घेतो आपण. आणि रोईंग तो पुढे पुढे प्रोसेसला येतो.
बारीक बारीक होतात.
हा बारीक होत जातो. 6 रोईंग पुढे धागा अगदी अजून पुढे आहे.
धागा पुढं आहे, धागा पुढं आहे.
तो मिक्स ते ताकद वाढते, पीळ वाढते.
अच्छा, हे होतो
हा पीळ वाढते. हा का कार्डिंग मध्ये पाठीमागं तो समोर रोईंग आहे तो समोर, त्याला आपण आता इथे पीळ देतो, पूर्णपणे पीळ असा पीळ पीळ देऊन याच्यामध्ये स्पीड फ्रेम मध्ये गुंतवला जातो. परत तो रोईंग पुढे गेला त्याच्यामध्ये हा त्याचं आकारमान कमी होते आणि स्ट्रेंथ वाढते.
हे दिलेलं तर धागा
हे बॉबिन तयार झालेले पुढे आपण याला रेशमला घेतो याच्यामध्ये. आणि हे रोटेशन स्पिंडल तयार करत धागा होतो, धारे धागा आणि बारीक धागा तयार होतो.
ताकद आली.
याचं रोटेशन पर स्पीड आहे 20,000 रोटेशन पर मिनिट.
ही कांडी जी आपण तयार झाली ती कांडी इथं टाकतो आपण याच्यामध्ये. हा ऑटो होणार आहे. तो काय करतो, याच्याला खालचा धागा आणि वरचा धागा याच्यामध्ये वाइंड होतो धागा. हा वाइंडर आहे. आता समजा धागा तुटला तर तो ऑटो होणार आहे, तो वरचा धागा घेतो आणि एक खालचा धागा परत घेऊन ना याच्यामध्ये परत तो स्वतः हे करतो. स्लायसिंग करून ते हाताने करायची नव्हते, नॉटिंग हाताने वगैरे करावं लागत नाही. आता एखादी कांडी जर संपली तर तुम्हाला दाखवतो. आता बघा, ही कांडी संपली ना, हा टाकून देतो कांडी.
धागा ऑटोमॅटिक.
ऑटोमॅटिक कांडी जरी संपली तरी नेक्स्ट कांडी तो ऑटोमॅटिक घेतो. फॅक्टरी समोरची घटने घेतो तो परत.
कांदे आपल्याकडे काय होतात?
फक्त
होतो ना.
यापुढे हा हे बॅग जाते आपली, ही बॅग बॅग होते आणि ते पॅकिंग डिलिव्हरी जाते आपली.
करतात ते डायरेक्ट कापडाला लावतात.
हा आपला फिनिश प्रोडक्ट आहे. आपण ज्याला कोण बाइंडिंग मशीनवरनं काढला, आपल्या रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे 1 ते 1.5% गेन मिळतो आपल्याला हा, या मशीनवर. की आता आत जातं, साधारण 1 तास 1.5 तास एका बॅचला लागतो पूर्ण तयार व्हायला. हा टेम्परेचर कसं प्रेशर कुकर सारखं काम करतोय. त्याच्यामध्ये मॉइश्चर ऍड करतो. मॉइश्चर ऍड केल्यामुळे धाग्यामध्ये त्याची स्ट्रेंथ वाढते आणि वजन वाढतं धाग्याची.
धाग्याचं वजन वाढतं.
वजनही वाढतं आणि स्ट्रेंथ, ताकद वाढते. त्याला साधारण 1 ते 1.5% गेन मिळतो आपल्याला आणि धाग्याची क्वालिटीमध्ये पण सुधारणा होते.
एका दिवसाला किती तयार होतात?
एका दिवसाला आपल्याकडे 6000 किलो प्रोडक्शन तयार होतं इथं त्या युनिटला. आणि माणदेशी सहकारी सुतगिरणी आपलं दुसरं युनिट आहे, तिथं 12,000 किलो मालेगाव जातं, भिवंडी जातं. एक्सपोर्टमध्ये आपण चायना एक्सपोर्ट केला, युरोपमध्ये एक्सपोर्ट केलेला आहे पूर्वी. हो, सगळं एक्सपोर्ट पूर्वी 40% एक्सपोर्टमध्ये जातं. म्हणजे 200 कोटी, 300 कोटी तुमच्याकडे पाहिजे तर 2 महिन्याचा स्टॉक तुमच्याकडे राहून फिनिश प्रोडक्ट तयार शेवटी होणार. तेवढं वर्किंग कॅपिटल आपल्याकडे नसल्यामुळे डिवाइड झालेलं आहे. जिनिंग वेगळा, स्पिनिंग वेगळं, लूम्स वेगळं, सायझिंग वेगळं, कापड तयार करणारे कारखाने वेगळे, ब्लिचिंग वेगळं.
अनेक कोऑपरेटिव्ह मध्ये सूतगिरण्या सुरू झाल्या.
हा.
काय का?